नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांची उत्सुकता शिगेला, DA वाढीचा मुहूर्त ठरला, 3 महिन्याची थकबाकी मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मोदी सरकारच्या कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा आता लवकरच फळाला येणार आहे. जुलै 2024 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याची तारीख निश्चित झाली असून आता सप्टेंबरच्या अखेरीस याबाबत घोषणा होणार आहे. या महिन्यात सरकार महागाई भत्त्यात वाढ जाहीर करेल, ज्यामुळे केंद्रीय कर्मचारी आणि त्यानंतर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांच्या पगारातही घसघशीत वाढ होईल. दरवर्षी सरकारच्या अंतर्गत काम करणारे कर्मचारी जुलै ते सप्टेंबर दरम्यान DA वाढीची प्रतीक्षा करतात. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत खालच्या स्तरावरील कर्मचाऱ्यांपासून ते उच्च पदावरील अधिकाऱ्यांना दरवर्षी DA वाढीचा लाभ मिळतो. AICPI निर्देशांकाच्या जानेवारी ते जून 2024च्या आकडेवारीवरून महागाई भत्ता किती वाढणार याबाबत चित्र स्पष्ट झाले आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव भत्ता. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना DA वाढीचा थेट लाभ मिळतो. जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता 50% पर्यंत वाढला, तर जून महिन्यात AICPI निर्देशांकात 1.5 अंकाची मोठी वाढ झाली, ज्यामुळे महागाई भत्त्याची संख्याही वाढली आहे. जानेवारी ते जून 2024 दरम्यान आलेल्या AICPI IW निर्देशांकाच्या आकड्यावरून जुलैपासून कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात 3% वाढ होताना दिसत आहे. जूनच्या AICPI निर्देशांकात 1.5 अंकाची उसळी दिसून आली, जे मे महिन्यात 139.9 अंकावर होता, तर आता 141.4 अंकावर पर्यंत वाढलेला आहे. अशा प्रकारे आता एकूण DA score 53.36 झाला आहे. म्हणजे यावेळी महागाई भत्त्यात 3% वाढीची घोषणा केली जाईल. जानेवारीमध्ये निर्देशांक क्रमांक 138.9 अंकावर होता, ज्यामुळे DA 50.84% झाला. DA वाढीची घोषणा कधी होणार? केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सप्टेंबरच्या अखेरीस जाहीर होईल, पण त्याची अंमलबजावणी जुलै 2024 पासूनच केली जाईल. तर मधल्या काही महिन्यांची थकबाकी एकाच महिन्याच्या पगारात मिळेल. जुलैपासून सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 53% महागाई भत्ता देणे अपेक्षित असून सूत्रानुसार 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत याची घोषणा केली जाऊ शकते. आपल्या कर्मचाऱ्यांच्या DA वाढीवर 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अजेंड्यात सामील केले गेले आहे. अशा स्थितीत मासिक 50,000 रुपये पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात DA वाढीसह 1500 रुपयांची वाढ मिळेल. धन्यवाद.